सामाजिक न्यायमंत्री पदावर असताना मागासवर्गीय विद्यार्थ्यांची वसतिगृह शासकीय इमारतीत असावीत, विद्यार्थ्यांना अद्ययावत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले. आमदार खाडे. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी म्हटलं आहे की आपण सामाजिक न्यायमंत्री पदावर असताना मागासवर्गीय विद्यार्थ्यांची वसतिगृहे शासकीय इमारतीत असावीत, विद्यार्थ्यांना अद्ययावत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले. वसतिगृहातील सुविधा दर्जेदार असाव्यात, विद्यार्थ्यांना सुरक्षित संरक्षित शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले. तालुक्यात सतरा बौद्ध विहार बांधली. जिल्ह्यातील दोन वसतिगृह खाजगी जागेत असून ती शासकीय जागेत असावीत यासाठी प्रस्ताव सादर केला जाईल, त्यास मान्यता द्यावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह मिरज तसेच एकशे पंचवीसावी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह SANGLI या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतींचे उद्घाटन आणि लोकार्पण या कार्यक्रमात पार पडला आणि यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे उपस्थित होते.
हे वसतिगृह बांधकाम सुरू झालं त्यावेळेला लवकर व्हावं, मुलांना त्याच्या सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न केला होता. तर मला सांगायला सांगायला आनंद वाटेल की ज्यावेळी मी सामाजिक न्याय मंत्री होतो त्यावेळेला प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही वसतिगृह बांधायची आणि वसतिगृह बांधून सगळ्यांना सुखसोयी, कारण ती शासनाची वसतिगृह चालावी, प्रायव्हेट आपण संस्थांना देतो ती थांबवावीत आणि आपलं स्वतःची वसतिगृह बांधावी, त्यासाठी आम्ही हा पैसा उपलब्ध करून दिला. त्यावेळेला बांधकाम सुंदर झाले, व्यवस्थित झाले, त्यात पीडब्ल्यूडीने बांधलेले, पीडब्ल्यूडी मिरजकर इथं आलेले आहेत, त्यांचेही धन्यवाद देईन मी, चांगलं सुंदर काम केलेलं आहे. मुलांचं शंभर आणि मुलींचं शंभर आहे वसतिगृह हे मिरजमध्ये झालं. बाकीचे दोन तीन वसतिगृह आहेत ती भाडेतत्वावर, मग सांगितलं भाडेतत्वावर चालतात. भाडेतत्वाची बंद करायची आणि संस्थेची बंद करायची आणि आपली स्वतःची वसतिगृह तयार करायची, ही भूमिका त्यावेळची होती आमची. वसतिगृहामध्ये निश्चितच शिरसाट साहेब आपण आपण गरीब कुटुंबातून वर आलो, आपण वसतिगृहात आपलंही शिक्षण झालं आणि वसतिगृहामध्ये शिक्षण कसं होतं हे आपण भोगलेलं आहे, आपण अनुभवलेलं आहे. आपण भोगलं, आपण अनुभवलं, पण ह्या मुलांना भोगायला लागू नये, त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांचं सुरक्षितता व्हावी, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळावं, त्या दृष्टिकोनातून महाशासन हा प्रयत्न करत असतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आपण हे उपक्रम राबवला होता त्यावेळेला आणि त्या माध्यमातून हा उपक्रम पुरा महाराष्ट्रभर राबला गेला. मी निश्चित सांगेन की आज आम्ही दोघंही उभा आहे, शिरसाट साहेब उभे आहेत, मी उभा आहे, हे बाबासाहेबांच्या कृपेने उभे आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची कृपा आमच्यावर झाली, त्यांनी घटना लिहिली आणि आम्हाला प्राधान्य दिलं तेव्हा हा माईक आमच्या हातात आला, नाही तर माईक आमच्या हातात आला नसता.
म्हणून त्यांचे आम्ही खूप ऋणी आहे. कसे उपकार फेडावे ते कमी आहे. आणि ह्यानंतर आम्ही लगेच शिरसाट साहेबांना आम्ही एक बौद्धविहाराचं उद्घाटन करतोय. आरगमध्ये आपले एक बौद्धविहार बांधला आपण साडेतीन कोटीचं, त्यामध्ये अस्थि आहेत बाबासाहेबांच्या, त्याचे त्याचं देखभाल आणि बघण्यासाठी त्यांना आम्ही नेतोय. पण निश्चितच मला खूप आनंद वाटेल की बाबासाहेबांची कृपा झाली, आम्ही आमदार झालो, आम्ही मंत्री झालो, आम्ही सर्व झालो, पण ती उतराई कशी करायची हा मुद्दा महत्वाचा होता. आणि ह्या उतराईच्या माध्यमातून मगाशी सांगितलं की मी सतरा बौद्ध विहार मी माझ्या तालुक्यात आता ह्या पंधरा वर्षात बांधली, सतरा बौद्ध विहार तयार झाले. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आज सोन्याचा दिवस आला. माझा मित्र, माझे आमदार शिरसाट साहेब इथं उपस्थित राहिले. परवा दिवशी मी गेलो होतो, शब्द टाकला फक्त, साहेब असं असं आहे, असं असं आहे, हे उद्घाटन झालं पाहिजे, ह्यावेळी मुलांची ऍडमिशन इथं झाली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण थोडा वेळ द्या आणि या वसतिगृहाचं उद्घाटन करा. आपला हक्क आहे तो आणि आमचा हक्क बोलवायचा असतो. त्यामुळे निश्चितच आपण इथं आला त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो, आपले आभार मानतो. आणि निश्चितच मगाशी बोलता बोलता गा-, दोन बांधले, आणखी पाहिजे का तुम्हाला? तिने एक प्रश्न केला, अजून वसतिगृह पाहिजे का तुम्हाला? आम्ही निश्चितच आणखी आम्हाला वसतिगृह लागणार आहे, त्यासाठी आम्ही प्रस्ताव देतो. साहेबांनी प्रश्न, अ, आश्वासन दिले की त्यालाही पैसे मी तुम्हाला देतो. अजून काय लागले तर वसतिगृह आपण इथं बांधायचा निश्चित आपण प्रयत्न करूया. आणि दिलदार असा मंत्री, मागल त्याला पैसा, मागल त्याला आपुलकी देणारा मंत्री आज आपल्या महाशासनाला सामाजिक न्याय डिपार्टमेंटला मिळाला आहे. त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे, आम्हाला खूप आ-, आनंद आहे. आणि निश्चितच आपण काहीतरी कराल गरिबासाठी, जातीय धर्माच्या बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे ते त्यांच्या पदरात टाकायसाठी आपण काहीतरी कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं आलात, परत एकदा आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.